कारभाराच्या कारभारामुळे जयंत पाटील गटाची होत आहे वाताहत. SANGLI तील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील गळती रोखण्यासाठी थेट शरद पवारांना धाव घेण्याची वेळ ज्याच्यामुळे आली आहे, त्यामुळे जयंत पाटील यांच्या जिल्ह्यातील राजकारणावरील पकड ढिली झाली असल्याचं समोर येत आहे. येत्या 15 दिवसात SANGLI तील राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा गट ajitpawar गटात सामील होणार आहे. माजी महापौर आणि काही नगरसेवकांनी त्यासाठी गाठीभेटी घेतल्या आहेत. ज्या बड्या स्वीकृत नगरसेवकाच्या मनमानी कारभाराला कंटाळून ही गळती लागली, तो साहेबांचा जास्त जवळचा आहे, त्याच्यापुढे कोणाचे चालत नाही, म्हणून एक एक करत आउटगोईंग सुरू झालेलं आहे. ते थांबवणं स्वतः जयंत पाटील यांच्या हातात राहिलेलं नाही. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार SANGLI दौऱ्यावर येत आहेत. मात्र जोपर्यंत हा कारभारी हटवला जात नाही तोपर्यंत पक्षातील गळती थांबवणार नाही, अशी चर्चा राष्ट्रवादीच्या गोटात दबक्या आवाजात सुरू आहे. याकडे जयंत पाटील कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.